यात्रा कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांचे जीवाभावाचे सर्व सहकारी, एक नंबरचे देणगीदार प्रदीप कुमार, युवा उद्योजक, राजा हॉटेलचे मालक रमेश सूर्यवंशी भाऊ, तुषार पवार वानशाप व यात्रा कमिटी यांच्या वतीनं 2,51,000 रुपये इनामाची कुस्ती. नंबरची कुस्तीची हात सलामी जडते. दोन्ही पायात निक्या परिधान केलेला, काळे लांब परिधान केलेला शिवराज राक्षे, पुणे जिल्ह्यातला राक्षेवाडीचा. पुणे जिल्ह्याने त्याला पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी बनवलाय. 2023चा आणि 24चा डबल महाराष्ट्र केसरी आहे. कुमार हा सुद्धा हरियाणा केसरी आहे. 2000 किलोमीटरवरून आलाय. कोण आहे म्हणतो ते शिवराज राक्षे बघतो. तुम शेर है अपने जंगल का, लेकिन हम भी ऐसे शिकार है, तुम्हारे जंगल में आके तुम्हारे शिकार कर देंगे. तर शिवराज त्याला काय म्हणतोय, अरे तू कुठे इकडे आलाय लावाराच्या आईला दाबना आणि सुया ऐकायला? शेर हा शेरच असतोय. त्या बाजूला बराच वेळ झाला संतोष पटावरती विजय झाला साकेत यादव, आंतरराष्ट्रीय संकुलन पुणे, काका पवार यांचा पठ्ठा विजय झाला. एका चांगल्याने चांगल्यावरती विजय मिळवला. चालूचा मातीतला महाराष्ट्र केसरी आणि या बाजूला ओपन टू फिनिश आणि सिद्धेश्वर देवाच्या नावाने संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राखे सुंदर कुस्ती करून विजय झाला. सर्वांनी शांततेचं सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार.